स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या सांगली नाका परिसरात वृंदावन कॉलनी इथं पहाटेच्या सुमाराला गॅस गिझरचा भीषण स्फोट झाला. या घटनेत अण्णासो अंदरगिजगे वय 75 आणि त्यांची पत्नी मनीषा अंदरगिजगे वय 68 हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ स्थानिक नागरिकांच्या मदतीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या 15 दिवसातील हा दुसरा स्फोट झालाय. सकाळी गॅस गिझर सुरू करण्याचा प्रयत्न करताच या ठिकाणी मोठा स्फोट झाला. स्फोट इतका भीषण होता की घराचं गेट उडून समोरच्या रस्त्यावर पडलं, तर भिंतींना मोठे तडे जाऊन काही भिंती कोसळल्या. या स्फोटामुळं घरातील फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि इतर संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. स्फोटाची तीव्रता इतकी जास्त होती की समोरच्या घरांच्या खिडक्यांच्या काचाही फुटल्या. परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी तात्काळ महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन पथक आणि अग्निशमन दलाला याची माहिती दिली. यावेळी फायर ब्रिगेडचे कर्तव्यदक्ष जवान तुषार हेगडे यांनी प्रसंगावधान राखून घरातून लिकेज होऊन स्फोट झालेला गॅस सिलेंडर बाहेर सुखरूप काढला. त्याचबरोबर किचनमधून भरलेली एक आणि रिकामी एक अशा एकूण 3 सिलेंडर अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढले. यावेळी परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. गावभाग पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. तसंच फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल होऊन नमुने घेण्यात आले. दरम्यान स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की नागरिकांनी घराबाहेर येत मोठी गर्दी केली होती. घटनास्थळी महानगरपालिका अग्निशमन दलाच्या दोन्ही स्टेशनकडील अग्निशमन वाहनं दाखल झाली होती. या दुर्घटनेमुळे वृंदावन कॉलनी परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांमध्ये गॅस गिझर वापरताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येते. रात्री झालेल्या गॅस लिकेजमुळे स्फोट झाला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. घटनास्थळी उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण तसंच महापालिका अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंखे यांनी पाहणी केली आणि या घटनेचा पुढील तपास गावभाग पोलीस करत आहेत.